मुंबईतील पावसाच्या स्थितीचा महाजन यांनी आढावा घेतलाय. इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतका पाऊस झालाय, गिरीश महाजन यांनी म्हटलं. मुख्यमंत्र्यांनी सर्व यंत्रणांची बैठक घेतली होती. Ajit Pawar पुणे बारामतीवरती लक्ष ठेवून आहेत, कामाशिवाय घराबाहेर पडू नका असंही गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्व यंत्रणांची बैठक घेतली आहे, माहिती घेतलेली आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. कामाशिवाय घराबाहेर पडू नका असं आवाहन गिरीश महाजन यांनी केलंय. Ajit Pawar पुणे बारामतीवरती लक्ष ठेवून आहेत, त्यामुळं सर्वांनी काळजी घ्या असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
यावर्षी 15 दिवस आधीच मान्सूनची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मला वाटतं यापूर्वी 1956मध्ये, 1962मध्ये आणि 1971मध्ये प्री मान्सून झाला होता, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात तो कधी झाला नाही. मला वाटतं हा इतिहासामध्ये पहिल्यांदा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, म्हणजे पुणे म्हणजे बारामती दौंडमध्ये 130 mm. आज आपण बाकी इतर ठिकाणी बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी तर 70-75 mm पाऊस झालेला आहे. पण एवढा पाऊस कधी झालेला नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्री मान्सून झाला, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा पहिल्यांदाच इतिहासामध्ये यावर्षी होतोय. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा पहिल्यांदाच इतिहासामध्ये यावर्षी होतोय. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळे दल, मग NDRF असेल, SDRF असेल, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, कोस्टल गार्ड आहेत, सगळ्यांची बैठक, ती विस्तृत बैठक 21 मे रोजीच त्या ठिकाणी घेतली. सर्व अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, कारण प्री मान्सून येणार असा इशारा आधीच हवामान खात्याने दिलेला होता. त्या संदर्भामध्ये सर्वांना अलर्ट आणण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.